विश्रामबाग येथील स्फूर्ती चौक ते हसनी आश्रम या मार्गाचे रुंदीकरण न झाल्याने आणि मधोमध विजेचे खांब असल्याने महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या वाहनाला अपघाताला सामोरे जावे लागले. त्यामुळे सदर रोडवरील मधोमध असणारे खांब तातडीनं शिफ्ट करावे आणि या रस्त्याचे रुंदीकरण करावे अशी मागणी या भागाचे माजी नगरसेवक युवराज गायकवाड यांनी केली. या मागणीसाठी गेल्या 10 वर्षांपासून युवराज गायकवाड हे पाठपुरावा करीत आहेत. मात्र महापालिका प्रशासनाने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले आहे असा गायकवाड यांचा आरोप आहे. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या शासकीय कारचा याच रोडवर रस्त्याच्या मधोमध असणाऱ्या खांबाला धडकून अपघात झाला. या अपघातात गुप्ता हे किरकोळ जखमी झाले असले तरी यापूर्वी सुद्धा अनेक अपघात या रोडला झालेले आहेत. मात्र याकडे महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. वारंवार मागणी करूनही हे पोल हटत नाहीत, यामुळे अपघात वाढत आहेत. यामुळे महापालिका प्रशासनानं पोल बाजूला उभे करून हा रस्ता रुंद करा, अन्यथा महापालिकेच्या दारात आंदोलनाचा इशारा युवराज गायकवाड यांनी दिला.
सकाळी सर्वसाधारण 6:40च्या दरम्यान गव्हर्नमेंट कॉलनी येथील मेन रोड जो आहे त्या रोडला सांगली महापालिकेचे आयुक्त गुप्तासाहेब यांचा अपघात झाला. हा अपघात जरी श्वान आडवा आल्यामुळे डांबा धडकून जरी झाला असेल तर तो रस्ता फार अरुंद आहे आणि त्या रस्त्याला जे आलेले 11 डांब आहेत त्या डांबांच्यामुळे वारंवार अपघात होतात. गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये जवळपास 150च्या वर अपघात झालेले आहेत आणि त्यामुळे अनेक जणांचे मोठे अपघात होऊन काही काहींचे अवयव बाद झालेले आहेत. त्याचप्रमाणे 5 ते 6 लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. त्याच्या बाबतीत आम्ही गेले 10-12 वर्ष झालं महापालिकेला वारंवार सांगून सुद्धा त्याच्यावरती कारवाई केली जात नाही. तर आज त्या बाबतीत आम्ही साबळे साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे की ते सगळेच्या सगळे पोल काढून एका साईडला घेण्यात यावेत. त्याचप्रमाणे कलेक्टर ऑफिसच्या तिन्ही बाजूला असलेले DP road जे आहे ते सगळे अरुंद असल्यामुळं तिथं आता वाहनांची संख्या वाढलेली आहे. बऱ्याचशे ग्रामीणमधले किंवा आणि प्रशासकीय ऑफिस आल्यामुळे बाहेरचे लोक राहायला आल्यामुळं त्या लोकांची भागाची लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे त्या भागातले सगळे रस्ते जे आहेत ते अरुंद पडत आहेत आम्हाला. तर कलेक्टर ऑफिसच्या चारी बाजूला असलेले रस्ते हे पूर्णपणे DP road जे आहेत ते पूर्ण रुंदीकरण सगळ्यांचं रस्त्याचं व्हावं लवकरात लवकर, जेणेकरून नागरिकांना ते आता सुटकेचा श्वास घेता येईल. त्याचप्रमाणे भटकी जनावरं जी आहेत किंवा गाढवं आहेत, घोडं आहेत, त्या भटक्या जनावरांच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे, त्या मालकांच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे. आणि जी कुत्री मोकाट कुत्री जी सुटलेली आहेत त्या महापालिकेची डॉग व्हॅन जी येते ती नुसतंच शो करून जाते, ती काही कुत्री पकडत नाही, काय करत नाही. तर त्याच्यावरती माननीय आयुक्तांनी उपायुक्तांनी लक्ष घालून कडक कारवाई करण्याची गरज आहे, जेणेकरून यातनं प्रश्न मार्गी लागला पाहिजे. काल आयुक्त साहेबांच्या बरोबर ही दुःखद घटना घडली, त्यामुळं आज काय होईना पण नागरिकांना त्या सगळ्या नागरिकांच्या मनात असं यायचं आहे की आज आयुक्तांच्यामुळे तर आम्हाला सगळ्यांना त्या गोष्टीतनं संकटातून सुटका होईल आमची, तर ती अपेक्षा आयुक्तांनी पूर्ण करावी. येत्या 15 नोव्हेंबरपर्यंत जर या सगळ्या गोष्टीची मागणी पूर्ण झाली नाही, रस्त्याचं रुंदीकरण असेल, रस्त्याच्या मधले पोल असतील, झाडांची उंची कमी करणे असेल, या तिन्ही गोष्टी प्रमुख मागण्या आमच्या आहेत. आम्ही आयुक्तांना बोललेलो आहे आणि त्याप्रमाणे जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर 15 नोव्हेंबरनंतर मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं केले जाईल, याचं नोंद कुठे घेण्यात यावी.